नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana, stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी हा जो डिझायनर पीस आहे याच्या गोपी बाही कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. हा ब्लाऊज कट करून उरलेला कपडा आहे. आता हा जो उरलेला कपडा आहे याला आपण कुठेही काटछाट अजिबात करणार नाही आहोत आणि यापासून आपण गोपी बाही डिझाईन कशी बनवायची ते दाखवणार आहे. कुठे कापायचं नाही, कुठे काही कमी जास्त करायचं नाही. तर बघा, त्यासाठी अगोदर फक्त आपण इथे अस्तरची बाही काढून घेणार आहोत. तर 5.5 इंचाची मी इथे अस्तरची बाही काढत आहे. पहा, इथे 5.5 इंचाची बाही काढलेली आहे. तर इथे 2.5 इंच कॅप हाईट सोडून 5.5 ठेवलेला आहे. बघा, इथे 2.5 वरती खून करायची आणि इथे एक सरळ लाईन टाकून घ्यायची आहे. या पद्धतीने मी इथे एक सरळ लाईन टाकून घेतलेली. त्यानंतर इथेही एक सरळ लाईन टाकायची जिथे की आपण उंची टाकली होती. आता जिथे उंची टाकली होती त्या लाईनवरती दोन अडीचच्या खुणा, सॉरी एक दीडची खूण करून घेतली. इथे 9.5ची घडी आहे तर 2 इंचाचं शिलाई मार्जिन टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर खालच्या साईडला दंडघेर चेक करू. तर दंडघेर आहे 6.5 इंच. त्यानंतर प्लस 2 इंच आपण इथे घेणार आहोत. या पद्धतीने दंडघेर करून घेतलेला आहे आणि इथे बाहीचा आकार आपण लगेचच ड्रॉ करून घेणार आहोत. तर बघा, इथे मी बाहीचा आकार काढून घेतलेला आहे. तुम्ही ज्या पद्धतीने बाही कटिंग करता त्या पद्धतीने केली तरीही चालेल. तर बघा, इथे मी बाही कटिंग करून घेत आहे. येथे दोन्ही बाही मी इथे एकत्र कटिंग केलेले आहेत. सेंटर नॉच देऊन घेतलेला आहे. त्यानंतर इथे बघा, जो आतला अर्धा इंचाचा कट असतो तो इथे मी देऊन घेणार आहे. या पद्धतीने मी आतला अर्धा इंचाचा कट दिलेला आहे. आता बघा, हा जो कपडा आहे याला आपण उरलेला जो फॅब्रिक आहे कुठेही काटछाट करायची नाहीये. तर बघा, डायरेक्ट मी दोन भाग दोन्हीकडे दोन बाजूला करून घेणार आहे. आता त्यानंतर हा जो कपडा आहे उलटा सुलटा चेक करून घ्यायचा आहे आपल्याला. अगोदर 3-4 इंच कपडा मी इथे सोडलेला आहे आणि त्यानंतर एक एक करून इथे प्लेट टाकायची आहे. तर बघा जेवढ्या आपल्याला इथे प्लेट्स बसतील तेवढ्या प्लेट द्यायच्या आणि शेवटलाही 3-4 इंच कपडा एक्स्ट्राचा जो आहे तो सोडायचा, कारण आपल्याला इथे फिटिंगमध्ये कपडा आतमध्ये घालायचा नाहीये. म्हणजे फिटिंगमध्ये आपल्याला ज्या आहेत त्या प्लेट द्यायच्या नाहीयेत. त्यासाठी प्लेट जेवढ्या आपल्या बाहीवरती बसतील तेवढ्याच द्यायच्या, फिटिंग साईडला द्यायच्या नाहीयेत.
तर बघा आपली ही बाही ठेवून पाहूयात आपण. अस्तरची बाही जर एखाद दुसरी प्लेट बसत असेल तर देऊ, नसली बसत तर मग सोडून देऊ. पण इथे एक प्लेट बसत आहे तर एक प्लेट मी देऊन घेत आहे, म्हणजे कपडाही उरला तर वाया जाऊ नये. तर बघा इथे मी प्लेट टाकून घेतलेले आहेत. आता आतल्या साईडने बघा काय करायचं आहे. इथे आपल्याला या पद्धतीने अस्तरची बाही घ्यायची आहे. दोन बाही उलट्या सुलट्या होऊ नयेत यासाठी दोन साईडने मी खुणा करून घेतलेल्या. आता इथे बघा या पद्धतीने आपल्याला बाही लावून घ्यायची आहे. जो समोरचा काठ आहे तो अर्धा इंचापेक्षा जास्त आहे, त्यामुळे मी तो एक्स्ट्रा समजून तो थोड्या वेळानं कट करणार आहे. ही टीप टाकल्यानंतर इथे फक्त मी 3च्या पॉईंटचा कपडा ॲडजस्ट केलेला आहे आणि बाकीचा जो समोरचा काठ आहे तो आपल्याला कट करायचा आहे. बघा आता इथे वरचा भागही लगेच जोडून घेऊयात. वरचा भाग जोडताना आपल्याला इथे प्लेट्स देऊन घ्यायचे आहेत. या पद्धतीने मी प्लेट देणार आहे. बघा आता खालचं डायरेक्शन आणि वरचं डायरेक्शन आपण शिवताना आपल्याला जवळ दिसलं जातं आणि आपण डायरेक्शन देऊ. इथे डायरेक्शन उलट्या साईडने द्यायचं आहे. बघा पहिलं डायरेक्शन कुठल्या साईडने होतं आणि दुसरं साईड डायरेक्शन आता आपण वरच्या प्लेट देताना अपोजिट साईडला इथे डायरेक्शन घ्यायचं आहे आणि एक एक प्लेट रेडी करून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने आपल्याला जेवढ्या प्लेट्स बसतील तेवढ्या देऊन घ्यायच्या आहेत. तर पहा इथे मी देऊन घेतलेली आहेत. बाकी कपडा आपला प्लेन झालेला, तर इथे मी बाकीची टिप टाकून घेतलेली. बघा समोरून अगोदर बाही चेक करून घ्यायची आहे, बाही व्यवस्थित आलेली आहे का. तर आपली बाही खूप छान आलेली आहे इथे. त्यानंतर आपण आता काय करणार आहोत, हे एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करायचं आहे. आपण इथे बाही शिवण्यासाठी कुठेही कपडा कट केलेला नाहीये. तर बघा फक्त एक्स्ट्राचं फॅब्रिक बाजूला काढत आहोत. आता ही जी पट्टी उरलेली आहे सरळ करून घ्यायची आहे. 1.5 ते 2 इंचाची सरळ पट्टी इथे आपल्याला काढायची आहे. पहा इथे मी पट्टी काढून घेत आहे या पद्धतीने. या पद्धतीने मी इथे पट्टी काढून घेतलेली आहे. आता या पट्टीपासून आपल्याला गोट द्यायचा आहे समोरच्या साईडला. गोपी बाहीला गोट देणं गरजेचं आहे, पलटल्यावर लुक येत नाही. तर त्या अगोदर हे एक इथे आपण एक्स्ट्रा फॅब्रिक सोडलं होतं जो की काठाचं होतं. अगोदर सांगितल्याप्रमाणे मी इथे एक्स्ट्रा काठाचं फॅब्रिक कट करून घेतलेलं. त्यानंतर हाही कपडा उलटा सुलटा चेक करायचा, आतल्या साईडला लावायचा आहे. आतल्या साईडने इथे मी 3च्या पॉईंटची टीप टाकून घेते. बघा या पद्धतीने आपल्याला 3च्या पॉईंटची टीप टाकून घ्यायची आहे.
त्यानंतर याच्यावरती एक दाबटीप टाकून घेऊयात. दाबटीप दिली म्हणजे आपलं काम जे आहे ते व्यवस्थित आणि छान दिसतं, कापडाला पिळही पडत नाही नंतर वरतून गोट देताना. तर बघा वरच्या साईडने मी गोट देत आहे. बघा अर्धा इंच पट्टी फोल्ड केली आणि जिथे टीप टाकली होती तिथपर्यंत कपडा आपला आणून ठेवलेला आहे. या पद्धतीने मी इथे गोट देऊन घेणार आहे पूर्ण ब्लाऊजवरती. गोट देताना सावकाश आणि व्यवस्थित द्यायचा आहे, कुठे जाड कुठे लहान असा व्हायला नको. तर बघा इथे मी गोट पूर्ण दिलेला आहे आणि बाहीचा लुकही पाहू शकता. साईडने फिटिंग साईडला थोडासा कपडा प्लेन आहे, बाकी पूर्ण बाहीवरती आपल्याला इथे प्लेट्स दिसत आहेत. तर बघा इथे मी पूर्ण प्लेट देऊन घेतलेले आहेत. बाहीचा लुक बघा खूप छान असा झालेला आहे. गोटही बघा खूप सुंदर तयार झालेला आहे इथे. याच पद्धतीने मी दुसरीही बाही इथे तुम्हाला बनवून लगेचच दाखवणार आहे. म्हणजे दोन्हीही बाही सेम बनवायच्या आहेत आपल्याला इथे. तर त्या अगोदर बघा उंची 5.5ला 5.5 पूर्ण रेडी आहे, म्हणजे अर्धा इंच आपलं शिलाई मार्जिन जाईल आणि 5 इंचाची बाही उरणार आहे. तर बघा दुसरी बाही ही इथे मी तयार करून घेतलेली. दोन्हीही बाही मी सेम करून घेतलेल्या आहेत. आपल्याला इथे जशा हव्या आहेत तशा मी इथे करून घेतलेल्या. मैत्रिणींनो तुम्हीही याच पद्धतीने तुमच्याकडे जर कपडा पिसामधला उरला असेल तर बनवू शकता. तर बघा दोन्ही स्लीव्ह ज्या आहेत अपोजिट साईडच्या बनलेल्या आहेत. आपल्याला अशा स्लीव्ज पाहिजे आहेत. श्री स्वामी समर्थ.